आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनाला जाणाऱ्या भाविकांसाठी अकोली रेल्वे स्टेशन येथून विशेष रेल्वे सोडण्यात आली. शनिवारी दुपारी शेकडो भाविकांनी रेल्वे स्टेशन येथे हजेरी लावली. या दरम्यान महाविकास आघाडीचे amravati लोकसभा खासदार बळवंत वानखडे, उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या प्रीती बंड, सुनील खराटे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून रेल्वे रवाना करण्यात आली. या दरम्यान रेल्वे चालकांसह भाविकांना चहा नाश्तासह पाणी बॉटल वितरण करून त्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हजारो वारकरी संप्रदाय पंढरीच्या दिशेने एसटीसह रेल्वेने रवाना झाले. शनिवारी दुपारी अकोली रेल्वे स्टेशन येथून पंढरपूरकरिता रेल्वे विभागाने विशेष रेल्वे सोडण्यात आली. 13 जुलैला जिल्ह्यातील शेकडो वारकरी भाविकांनी रेल्वे स्टेशन येथे हजेरी लावली. या दरम्यान महाविकास आघाडीचे खासदार बळवंत वानखडे, सुनील खराटे, प्रीती बंड, नाना नागमोते, संजय शेटेसह पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवून भाविकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार बळवंत वानखडे, उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या प्रीती बंड यांच्या हस्ते रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून पंढरपूरकडे रवाना करण्यात आली. यावेळी रेल्वे चालकसह भाविकांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
इथं चहा पाण्याची, नाश्त्याची आणि उसळ व्यवस्थित व्यवस्था झालेली आहे आणि आम्हाला अशीच अपेक्षा होती तर असंच नाश्ता पाणी, चहा पाणी व्यवस्थित, बस याच्यामध्ये आम्ही समाधानी आहे.
आणि पांडुरंग परमात्माच्या दर्शनाला आम्ही जात आहोत, पण थोडं आमची गाडी लेट झाल्यामुळे आम्हाला जागेची थोडी अडचण झाली आहे, पण या लोकांनी आम्हाला जागा दिली, या सर्वांचे धन्यवाद आणि तुमचे पण धन्यवाद आमची मुलाखत घेतल्याबद्दल.
चहा.
राहणार वडू. आम्ही वरुडून निघालो. सकाळीच आमचा गाडीचा थोडासा फजिता झाला, इथं लेट येऊन पोचलो, पण इथं आम्हाला ह्या लोकांनी सर्वांनी जागा दिली, त्याच्यामुळे आमची सोय झाली. धन्यवाद.
या दरम्यान खासदार बळवंत वानखडेसह प्रीती बंड यांनी आपल्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या.
त्या सर्व भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून मी आलो आहो. मी या निमित्तानं या सर्व भाविकांना जे maharashtra चं दैवत आहे विठुराया, त्याच्या दर्शनासाठी मी या प्रवाशांना, भक्तगणांना शुभेच्छा देण्यासाठी आलो. त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आज अकोली रेल्वे स्टेशनवर म्हणजे पंढरपुरासाठी खास गाडी गेली आहे.
हरी विठ्ठल.
तर आमच्या विठुरायाला म्हणणं आहे की आमच्या शेतकऱ्याकडे बघ बाबा आणि पाऊस येऊ दे, कारण प्रत्येक शेतकरी आज आकाशाकडे बघतोय. तर हीच एक ईश्वरचरणी आमची इच्छा आहे की विठुराया त्या शेतकऱ्याला बघ, आम्हाला सगळ्यांना बघ आणि आशीर्वाद असू दे, बस एवढंच म्हणणं आहे.
चला साहेब.